एक छानशी रेसिपी दाखवते तुम्हाला. रात्रीच्या जेवणाला जर आपल्याला भाजी कमी पडली असेल किंवा भाजी नसेल, आमटी कमी पडली असेल तर असं एक काहीतरी छान आणि पटकन होणारं तोंडी लावणं म्हणून याच्याकडे बघू शकता. हा आहे मिरचीचा झटका. अगदी पटकन होतो. कसा करायचा ते आता आपण बघूया. चला आधी आपण फोडणी करून घेऊया. आपली अगदी रेग्युलर जी आपण फोडणी करतो तशीच फोडणी करायची आहे. मी इथे एक साधारण तीन चार चमचे तेल घेतलंय. तेल तापू दे जरा. मोहरी घालते, मेथीचे दाणे, जिरं आणि हिंग. त्याचबरोबर आता इथे या ज्या मिरच्या आहेत त्या घालते आणि आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण एक अर्धी वाटी पाणी घातलंय मी इथे. एक छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ. या कमी तिखट असलेल्या मिरच्या आहेत त्यामुळे अगदी आपण व्यवस्थित खाऊ शकतो त्या, आणि त्या शिजल्या की त्याचा तिखटपणा अजून कमी होतो. त्याचबरोबर मी लिंबू घालणार आहे. मी दोन लिंब घेतलेली आहेत इथे. इथे तुम्ही बघू शकता मी अशा चिरून घेतलंय आणि त्यातल्या बिया काढून टाकल्यात सगळ्या. आता आपण घालतोय आणि त्याचबरोबर मी लिंबाचं साल पण घालते, ते पण छान शिजतं. हे लिंबाचं लोणचं नाहीये बरं का. नीट मिक्स करून घेऊ. आपल्याला या मिरच्या शिजवून घ्यायच्यात. आता त्या मिरच्या शिजण्यासाठी मला वरती झाकण ठेवायचं आहे. गॅस बारीक केलाय मी आणि झाकण ठेवते. अधनमधनं आपण फक्त हलवणार आहोत आणि पाणी कमी झालं असं वाटलं तर परत थोडंसं पाणी घालायचं.
अजून पाणी आहे व्यवस्थित, काही गरज नाही पाणी घालण्याची. परत झाकून ठेवू आपण. काढूया आपण. हे बघा, आपल्या आता मिरच्याही शिजलेल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये दाण्याचं कूट थोडंसं घालतेय मी, एक हात चमचा, आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. असा मस्तपैकी आपला मिरचीचा झटका तयार आहे. गॅस बंद करते मी. तर मंडळी, आहे की नाही सोपा? आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूण घालू शकता, संपणार असेल तर तुम्ही कांदा परतून पण घालू शकता, याच्यामध्ये काहीही करू शकता, म्हणजे तुमच्या आवडीनिवडीवर आहे. कोथिंबीर घालू शकता, मेथीची भाजी असेल, मेथी चिरलेली असेल तर थोडीशी मेथी घालू शकता. थोडासा व्हेरिएशन तुम्हाला याच्यामध्ये करता येणार आहे. ही मी बेसिक पद्धत तुम्हाला दाखवली. I hope तुम्हाला ही आवडली असेल. पटकन होणारी आहे आणि पुरवठ्याला येणारी आहे. तर आणि हां, दुसरं म्हणजे हे तुम्ही एखाद्या डब्यात बंद करून जर फ्रीजमध्ये ठेवलं गार झाल्यावर तर पुढचे पंधरा दिवसही हे व्यवस्थित राहते. चला तर मग मंडळी, अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.